पंढरपुरातील इसबावी परिसरात असणाऱ्या जुना अकलूज रोडवरील शेतातील एका विहिरीत अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. त्यामुळे तिची हत्या की आत्महत्या असा संशय निर्माण झाला आहे. तिच्या गळ्याला दोरीची वन असल्याने तिची हत्या करून विहिरीत टाकले का अशी देखील शंका निर्माण झाली आहे. पंढरपूर नजीक असणाऱ्या इसबावी परिसरातील जुना अकलूज रस्त्यावरील देशमुख यांच्या शेतातील विहिरीमध्ये एका अज्ञात महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आहे. त्याची खबर पोलिसांना देण्यात आली असता पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदरचे प्रेत पाण्याबाहेर काढले. मात्र या महिलेची अजून तरी ओळख पटलेली नाही. वास्तविक या महिलेच्या गळ्याभोवती दोरीचे व्रण दिसून येत असल्याने तिची कुणी हत्या केली का असे देखील संशय येत आहे. तर या महिलेच्या अंगावर पूर्ण कपडे नसल्याने तिच्यावर अत्याचार वगैरे झाला का असा देखील संशय जमलेल्या लोकातून व्यक्त होत होता. या महिलेचा मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याने कदाचित तिची हत्या करून तिचा मृतदेह मागील काही दिवसांपूर्वी पाण्याच्या विहिरीत टाकून दिला गेला असावा असा अंदाज काही व्यक्त करतात. मृतदेह कुजलेला असल्याने जागीच शवविच्छेदन करण्यात आले. वास्तविक या शेतामध्ये कुणी राहण्यास नसल्याने ही घटना लवकर उघडकीस आली नाही. तर याच परिसरात दिवसा अनेक प्रेमीयुगल आणि रात्री मद्यप्रेमी बसतात. त्यामुळे ही घटना अशा प्रकारातून घडली नसेल ना अशी देखील शंका व्यक्त होत आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे.